बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डीवायएसपी पथकाची चळे येथे अवैध वाळूवर कारवाई, तिघांविरुद्ध गुन्हा दाखल, 6,06,000चा माल जप्त. पंढरपूर. पंढरपूर तालुक्यातील भीमा नदीच्या पात्रातून मोठ्या प्रमाणावर अवैध वाळू उपसा होत असल्यामुळे डीवायएसपी अर्जुन भोसले यांच्या पथकाने तालुक्यातील चळे येथे वाळू उपसावर कारवाई केली. यात 3 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले असून 6,06,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. यामुळे अवैध वाळू उपसा करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. पंढरपूर तालुक्यातील चळे येथील भीमा नदी पत्रातून अवैध वाळू उपसा होत असल्याची माहिती डीवायएसपी अर्जुन भोसले यांना मिळाली. त्यांनी आपल्या पोलिसांच्या पथकाला कारवाई करण्यासाठी पाठवून दिले. हे पथक पहाटे चळे येथे गेले असता एक टिप्पर येत असल्याचे दिसून आले. पोलिसांनी त्यास हात केला असता टिप्पर कडेला थांबवून दोघे जण पळून गेले. तिसरा इसम उडी टाकून पळून जात असताना पोलिसांनी त्यास पकडले. पोलिसांनी वाळू भरलेले वाहन आणि त्या इसमास पोलीस ठाण्यात आणले. यानंतर पोलीस शिवशंकर हुलजंती यांनी तालुका पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी या कारवाईत 6 लाख रुपयांचा टिप्पर आणि 6,000 रुपयांची एक ब्रास वाळू असा मुद्देमाल जप्त केला आहे. अवैध वाळू उपशावर पोलिसांनी कारवाई सुरू केल्यामुळे अनेकांचे धाबे दणाणले आहेत. चळे, आंबे, ओझेवाडी, गोपाळपूर येथून अवैध वाळूची वाहतूक होत असल्याचे त्यांची चळे, आंबे, ओझेवाडी, गोपाळपूर येथून अवैध वाळूची वाहतूक होत असल्याने चळे, आंबे, ओझेवाडी, गोपाळपूर येथून अवैध वाळूची वाहतूक होत असल्याची माहिती मिळावी म्हणून पोलिसांनी गोपाळपूर रस्त्यावर CCTV कॅमेरे बसवले आहेत. मात्र वाळू तस्करांनी CCTV कॅमेरे असलेल्या परिसरातील विजेचे दिवे बंद केले आहेत. त्यामुळे रात्री या रस्त्यावर अंधार असल्याने वाळू तस्कर वाळूची वाहतूक करीत आहेत. तरी आता पोलिसांनी गोपाळपूर रस्त्यावर बंद केलेले पथदिवे पुन्हा सुरू करून अवैध वाळू उपशावर कारवाई करावी अशी मागणी होत आहे.